नमस्कार, मी स्वप्नील दुधारे. माझ्या तमाम महाराष्ट्रातील प्रेक्षकांना शिवाजी पार्क अर्थातच शिवतीर्थ म्हटल्यावरती डोळ्यासमोर येतो तो म्हणजे महाराष्ट्रातील ढाण्या वाघ, ज्याने शिवसेनेला जन्म दिला. याच शिवाजी पार्कमध्ये शिवसेनेच्या दिव्यातून भडकली होती अंगार. याच मैदानाने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या लाखोंच्या सभा डोळ्यांनी पाहिल्या आहेत, ज्या सभेने गर्दीचे अनेक उच्चांक मोडून काढले. याच मैदानातून बाळासाहेब ठाकरेंच्या घणाघाती भाषणाचा तोफखाना धडाडत राहिला. याच मैदानात बाळासाहेब ठाकरे यांची सभा सुरू असताना त्यांना प्रत्येक जण कटाक्षाने ऐकायचं. याच मैदानाच्या साक्षीने शिवसेना नावाचं वादळ महाराष्ट्रभर गोंगावत राहिलं, तर देशभरात प्रसिद्ध देखील झालं. याच मैदानात एकच नेता एकच विचार घेऊन दर दसरा मेळाव्यात उभा राहायचा आणि लाखो शिवसैनिकांचे पाय मुंबईच्या मैदानाकडे वळायचे. याच मैदानात जवळपास पाच दशकं आणि एक अद्भुत प्रवास ज्या शिवतीर्थाने अनुभवला आहे, तेच शिवतीर्थ आणि तेथील दसरा मेळावा जणू काही शिवसैनिकांची एक ओळख बनली आहे. प्रत्येक दसऱ्याला लाखोंच्या झुंडी शिवतीर्थावरती धडकायच्या असं हे मैदान महाराष्ट्राच्या आणि ठाकरेंच्या अनेक राजकीय स्थित्यंतराचा साक्षीदार आहे. याच मैदानात बाळासाहेब ठाकरे यांचा बुलंद आवाज दर दसरा मेळाव्यात धडकत राहिला आणि बाळासाहेबांचा देह देखील याच मैदानाच्या कुशीत विसावला. त्यामुळे शिवतीर्थ हे शिवसैनिकांसाठी जणू काही एक पवित्र मंदिरच ठरत आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या राजकीय प्रवासाला देखील शिवतीर्थच साक्षीदार आहे. पण या शिवतीर्थाच्या साक्षीनं ठाकरे बंधूमधील राजकीय दिवार निखळून पडणार आहे असं चित्र या ठिकाणी उभं राहिलं आहे. दोघा भावांनी तब्बल तीन तास चर्चा करत एकत्र येण्याचं ठरवलं आणि याच निर्णयाची घोषणा याच शिवतीर्थावरती होणार आहे. दसऱ्या मेळाव्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना एकत्र शिवतीर्थावरती ऐकण्याची पर्वणी आता शिवसैनिक आणि मनसे सैनिक यांना लाभणार आहे. यांचं मनोमिलन म्हणजे राजकीय नव्या समीकरणाची नांदी असेल यात काही शंका नाही. खरं तर दोन बंधूंमधील कटुता गेल्या दोन दशकांपासून होती, त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले. त्यामुळे पुन्हा एकदा दोन्ही बंधूंना सत्ताधाऱ्यांसमोर आव्हान उभं करता येईल का हे पाहणं गरजेचं आहे. एकत्र येणं हे त्यांची राजकीय अपरिहार्यता आहे का ही त्यांची खेळी आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. दोघांचाही स्वभाव भिन्न आहे, त्याचप्रमाणे काम करण्याची हटके स्टाईल देखील आहे. मग प्रश्न पडतो, एकमेकांना ती मॅच होईल का आणि कार्यकर्त्यांना देखील ती मॅच होईल का? ठाकरेंची ताकद आणि ठाकरेंचा करिश्मा आजही तसाच आहे का? भाजपानं उभा केलेला बलाढ्य किल्ला या दोघांना सर करून ठाकरेशाहीचा ध्वज फडकावता येईल का?
दोन ठाकरे एकत्र आले तर कुणाच्या मुळावरती उठू शकतात? त्याचप्रमाणे दोन ठाकरे मुंबईत एकत्र आले तर पुन्हा त्यांना महाराष्ट्र काबीज करता येईल का? पुन्हा एकदा ठाकरेंचा ललकारणारा बुलंद आवाज आता जनता स्वीकारणार का? महायुतीला ते कसं चॅलेंज ठरेल आणि महाविकास आघाडी यांना ते रुचेल का? असेच एक ना अनेक प्रश्न आहेत. पण सध्या तरी दोन ठाकरे बंधू शिवतीर्थावरती येऊन त्यांचं मनोमिलन होणार आहे आणि त्यांची घोषणाच याच शिवतीर्थावरती होणार आहे आणि यांच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. आगे आगे देखो होता है क्या, हेच जणू काय आता पुन्हा महाराष्ट्राला वाटत आहे. पण दोन बंधू एकत्र आले तर एक प्रचंड ऊर्जा शिवसैनिक आणि मनसे सैनिक मध्ये निर्माण होईल आणि महाराष्ट्रात पुन्हा एक वादळ पेटेल, यात काहीच शंका नाही.